lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत.
तर मधू तिला विचारते, thanks कशासाठी? तर कृष्णा म्हणते, आपल्याला पूजापाठ वगैरे अजिबात आवडत नाही आणि तू त्याची तयारी करण्याची जबाबदारी सगळी तुझ्यावर घेतली म्हणून thank you. Krishna मधूला विचारते, तू आपल्या डीलबद्दल तुझ्या पार्टनरशी बोलली का? तर मधू म्हणते, तुला का इतकी घाई झालीये? मधू तिला गप्प करते. ती मधूला म्हणते, घाई आपल्याला नाही झाली, घाई ती गोदा मावशी आहे ना तिला झालीये. कृष्णा म्हणते, तू आपलं काम तेवढं लवकर फटाफट करशील ना? तर मधू म्हणते, हो, तू जे काम सांगितलंस ते व्यवस्थित लक्षात आहे माझ्या, पण ते काम करायला जरा वेळ लागेल. मधूने बाहेर कॅफेमध्ये राघवला अर्जंटली बोलावलेलं असतं. तर राघव तेथे आल्यानंतर तिला विचारतो, काय झालं, काही महत्वाचं आहे का, तू एवढ्या अर्जंट मला बोलावलंस? तर मधू म्हणते, तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस, मी तुला एका कॉफीसाठी बोलवू शकत नाही का? तर राघव म्हणतो, बोल काय बोलायचंय? तर मधू म्हणते, मला कृष्णा आणि आईंबद्दल बोलायचंय. आई कृष्णाला सिंधू समजायला लागल्यात, पण तुला असं वाटत नाही का आपण त्यांना खरं सांगायला हवं? तर राघव म्हणतो, आता आई हा धक्का सहन करू शकणार नाही. मधू त्याला म्हणत असते, पण तू हे सत्य किती दिवस लपवणार आहेस? अजून लपवता येणार आहे का आपल्याला? तर राघव म्हणतो, मला माहिती आहे हे डिफिकल्ट आहे, परंतु अजून तसं काही ठरवलेलं नाहीये. मधू म्हणते, अगदी बरोबर बोलला. तर शकुंतला लगेच तिला म्हणते, मैना राणी, इतक्या सहजासहजी तिच्यावर विश्वास ठेवू नका, ती खरं बोलती का हे आधी तपासून बघा. तर मधू तिला म्हणत असते, हो मलाही कळतंय ना, एकदा का गोदा मावशींनी सावीला अडॉप्ट केलं तर आपल्या डोक्याचं टेन्शन जाईल. कृष्णा गुपचूप मधूचं बोलणं ऐकत असते. त्यावेळी ती मनात विचार करते, ही नक्कीच सावीबद्दल बोलतीये म्हणजे हिच्या पार्टनरशीच बोलत असणार, पण हिचा पार्टनर आहे तरी कोण?